नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे SYNCHROMECH company. आज उडद पापडचा डेमो चालू आहे. स्वतः येवल्याहून कस्टमर आलेले आहेत. उडदाचं पीठ आणलेलं आहे आणि नागलीचं आहे, तर त्यांचा हा लाईव्ह डेमो चालू आहे आपल्या SYNCHROMECH कंपनीमध्ये, छत्रपती संभाजीनगर येथे. तुम्ही बघू शकता एवढा एकदम पातळ पापड आणि एकदम फास्ट प्रोडक्शन चालू आहे. मॅडम स्वतः चेक करत आहेत, सरांचं चेकिंग चालू आहे पापडाबद्दलचं. तुम्ही पण भेट द्या आपल्या SYNCHROMECH कंपनीला. आता या व्यतिरिक्त यांचा नागलीचाही डेमो होणार आहे. नागलीचं पीठ आहे. आता ही मोठीच्या मोठी शीट बनत आहे आणि आता आपण हे डायरेक्टली पापड मशीनमध्ये टाकणार आहोत. ही शीट बनल्यानंतर सहज अशी ही कटही होऊन जाते तुम्हाला. आता हे पापड मशीनला टाकणार आहोत आपण डायरेक्टली ही शीट. हे शीट टाकलेलं आहे आणि बघा आता एकसारखी शीट येत आहे. सहा इंचासाठी आपली SYNCHROMECH company madam स्वतः चेक करत आहेत. हे बघा किती व्यवस्थित पापड आले. आता हे वेस्टेज त्यांना ट्रेनिंग चालू आहे. हां, हे बघा सगळं व्यवस्थित ट्रेनिंग आहे त्यांचं. स्वतः आले, त्यांच्या घरचे मंडळी घेऊन आलेले आहेत घरच्यांसाठी. अवश्य भेट द्या SYNCHROMECH company, Chhatrapati Sambhajinagar.